गॅस सिलेंडरच्या अवैध साठवणुकीवर रेशनिंग विभागाची मोठी धडक कारवाई, लाखोचा मुद्देमाल जप्त. ठाणे शिधावाटप क्षेत्रात पेट्रोल, डिझेल आणि एल पी जीचे वितरण सुरळीत आणि गैरप्रकारमुक्त ठेवण्यासाठी नियंत्रण शिधावाटप आणि संचालक नागरी पुरवठा यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष दक्षता पथक कार्यरत आहे. या पथकाने जीवनावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंचावन्न आणि L P G regulation order दोन हजार अंतर्गत मोठी कारवाई केली आहे. डोंबिवली एम I D C परिसरात गस्तीदरम्यान विविध कंपन्यांचे घरगुती आणि व्यावसायिक गॅस सिलेंडर मोठ्या प्रमाणात अवैधरित्या साठवून ठेवलेले आढळले. बंद वाहनामध्ये आणि विनापरवाना उभारलेल्या शेडमध्ये हे सिलेंडर लपवून ठेवण्यात आले होते. वीज स्फोटक विभाग, अग्निशमन दल किंवा गॅस कंपनीची कोणतीही परवानगी नसल्याचे स्पष्ट झाले. या साठवणुकीमुळे मोठ्या प्रमाणावर विविध हानी व वित्तहानी होण्याचा धोका होता. अधिकाऱ्यांनी पंचनामा करून एकूण एक हजार आठशे एकोणचाळीस गॅस सिलेंडर, सात बंद पडलेली वाहने असा प्रचंड मुद्देमाल जप्त केला आहे. या मालाची एकूण किंमत सदुसष्ट लाख चौदा हजार आठशे तेहतीस रुपये असून मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा क्रमांक पंधरा बाव बावीस दोन हजार पंचवीस नोंदवण्यात आला आहे. या कारवाईत फिरते पथकातील निरीक्षक रामराजे भोसले, चंद्रकांत कांबळे, राजेश सोरते, विकास नागदिवे, देवानंद थोरवे, पवन कुंबले, रवींद्र राठोड तसेच डोंबिवली कार्यालयातील अधिकारी दीपक डोळस, संदीप चौधरी, संतोष संसारे आणि राजीव शेख यांनी सक्रिय सहभाग घेतला. मानपाडा पोलीस ठाण्याच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी संपूर्ण सहकार्य केले. ही माहिती चंद्रकांत डांगे, नियंत्रक शिधावाटप व संचालक नागरिक पुरवठा, मुंबई यांनी दिली आहे.